आम्ही गेली 15 वर्ष नीरा ते तुळजापूर पायीवारी हा सोहळा आम्ही करत असतो. 15 वर्षानंतर आम्ही हा सोहळा करत असताना आमच्या डोक्यामध्ये कल्पना आली की आईसाहेबांसाठी एक रथ असावा आणि हा रथ आपल्याला एक चांगल्या पद्धतीचा रथ आणि आपल्या स्वप्नातील रथ असा एक बनवायचा होता. त्याच्यासाठी आम्ही Suraj Engineering Works Shrigonda येथे आलो असता त्यांचे मालक नानासाहेब शिंदे आणि सूरज शिंदे यांच्याशी चर्चा केली आणि चर्चा करत असताना त्यांनीसुद्धा सांगितलं की आम्ही या भागामध्ये बरेच रथ चांगले चांगले बघून दिलेले आहेत आणि हे रथ आम्ही त्यांनी जे काही अगोदर रथ बनवले होते ते रथसुद्धा आम्हाला दाखवले. ते रथ आम्हाला पसंत पडल्यानंतर आम्ही त्यांना एक 7-8 महिन्यापूर्वी एक रथाची ऑर्डर दिली आणि आज 7-8 महिन्यानंतर आज आम्हाला तो रथ त्यांनी ताब्यात दिलेला आहे. आणि हा रथ मित्रांनो आज एवढा अप्रतिम आणि एवढा सुंदर रथ त्यांनी बनवलेला आहे. खरोखरच हा रथ बघण्याजोगा आहे आणि आम्हालासुद्धा की आम्ही जी 15 वर्ष पायीवारी केली नीरा ते तुळजापूर, आज खरोखरच आम्हाला आणि आमच्या सर्व टीमला धन्यवाद वाटते की Suraj Engineering Works यांनी जो काही रथ बनवला तो एक चांगल्या पद्धतीचा बनवलेला आहे आणि त्याच्याबद्दल मी त्यांचं मानावं तेवढं अभिनंदन म्हणजे अभिनंदन करतो त्यांचं की तुम्ही खरोखरच फार सुंदर आणि चांगल्या ह्याच्यामध्ये रथ बनवला, त्याबद्दल आम्ही प्रतिष्ठानच्या तर्फे आम्ही तुमचं आभार मानतो आणि सर्वांनीच आम्हाला या कामी सहकार्य केलं त्यांचंसुद्धा मी आभार मानतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.